भाजपचे विनोद तावडे यांना वसई विरारमध्ये बहुजन समाज पार्टीने पैशांची वाटप करताना पकडलं. विनोद तावडे जे एक एवढे मोठे राष्ट्रीय नेते आहेत, पैसे वाटपण्याचा कार्यक्रम का करत आहेत? भाजपकडे काय कार्यकर्ते नाही आहेत का? वसई विरारमध्ये एका नामांकित हॉटेलमध्ये ते पैशांचा व्यवहार करत होते. त्यांच्याकडे एक डायरी होती. ती डायरी ही बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतली. त्या डायरीमध्ये 5 कोटींची देवाणघेवाण केल्याचंही साफ दिसत होतं लिहिलेलं. त्यामुळे विनोद तावडे हे चांगलीच गोचीमध्ये अडकलेले दिसत आहेत. आणि निवडणूक आयोग काय झोपा काढत आहे का? जो भाजपचा एक घरगडी आहे, इतरांनी काय असं केलं असतं तर लगेच तिकडे येऊन त्यांना अटकही केली असती. अजूनही विनोद तावडे जे पैशांची निवडणुकीच्या आदल्या रात्री व्यवहार करत आहेत त्यांना अजूनही अटक का केली नाही? निवडणूक आयोग काय झोपा काढत आहे का? बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर यांच्या मतदारसंघामध्ये येऊन पैसे वाटप करत आहेत भाजपचे एक राष्ट्रीय नेते. लोकशाही विकत घेण्याचा हा प्रकार महाराष्ट्राची जनता खपवून घेणार नाही आणि यांचे पैसे नक्कीच घेईल जनता महाराष्ट्रभर, पण मत मात्र दुसऱ्या उमेदवारांना देतील, यामध्ये काहीच मला शंका नाही.